हसत राहा आणि साजिरी संगे सजत राहा.
साजिरी संगे सजत राहा.
नव नवरात्री कलेक्शन आहे.
वाव, हे बघा, बघू शकते.
अंबाबाई पदरावरती आम्ही अ, पदराच्या थोडस वरती घेतलेलं आहे आणि खाली जगदंब जगदंब असा तिचा गजर होताना दिसतोय तुम्हाला.
ओके, खूप सुरेख.
आणि टसल्स सुद्धा आम्ही छानपैकी सनफ्लावर, घुंगरू असे बनवलेले आहेत.
हे बघा, बघू शकते.
साठी साडी केलेली आहे.
वाव, सुरेख,
ह्यावरती तुळजाभवानीच्या बांगड्या, शेवंतीचं फूल आणि ब्लाऊज वरती जगदंबेचा गजर आहे.
खूप सुरेख.
अ, ही थोडी कॉन्टेम्पररी बनवलेली आहे, नवरात्रीसाठीच आहे ही पण.
ओके, सुरेख अशी आपट्याची पानं. अगदी
designer Blouse पीस देखील तुम्हाला मिळतील, तुम्हाला अगदी हवे तसे. त्याचबरोबर देवीसाठी ओटी देखील.
शेड मध्ये आहे आणि हा त्याचा पदर आहे सुंदर बघशील तर.
अच्छा,
आणि हा back side of the pallu दाखवतेय मी.
okay, हा Back side.
ओरि pure silk, Muniya border, handloom Paithani. ह्याच्यावरती तू बघशील तर मोर आहे.
वाव, मोर आहेत.
हो.
नमस्कार, wowsnehal मध्ये मी स्नेहल आज तुम्हाला विलेपार्लेला घेऊन आलेली आहे साजिरी sarees. माझी मैत्रीण दीपा लेले चौलकर हिचं हे शॉप आहे. छोटासा स्टुडिओ आहे, अमेझिंग असं कलेक्शन आहे. paithani बरोबरच वेगवेगळ्या साड्या इथे छान अगदी रिझनेबल रेट्स मध्ये मिळतात.
साजिरी sareesमध्ये येण्यासाठी तुम्हाला वेस्टर्न लाईनच्या विलेपार्लेला यावं लागेल. ईस्टला आल्याच्या नंतर हनुमान रोडला यायचं आहे. मॅकडीच्या बरोबर समोर साजिरी sareesचा हा स्टुडिओ आहे. सुंदर सुंदर कलेक्शन तुम्हाला इथे मिळेल. साड्यांबरोबर ड्रेस मटेरियल आहे, छान छान ब्लाऊज आहेत, designer Blouse तुम्हाला शिवून मिळतील, साड्या देखील डिझायनर करून मिळतील. तसंच वेगवेगळं म्हणजेच साडीला जी मॅचिंग ॲसेसरी आहे ती देखील तुम्हाला इथे मिळेल. paithani, महेश्वरी, irkal, चंदेरी, मधुबनी, बाटिक, कांथा, लिनन जे हवं ते तुम्हाला इथे मिळेल.
तर आज जाऊया आणि जाणून घेऊया काय काय व्हरायटी आहेत, काय काय त्यांचे रेट्स आहेत. तर चला, let's go.
इथे आतमध्ये आल्यावर सुंदर सुंदर साड्याने तुमचं लक्ष अगदी वेधून घेतलं जाईल. साजिरीचं सण समारंभ हा एक कॉन्सेप्ट आहे ज्याच्यामध्ये प्रत्येक सणाला अनुसरून साडीला तुम्हाला डिझाईन करून मिळेल, ब्लाऊजला देखील.
आता फेस्टिव्ह सीझन चालू आहे, खास नवरात्रीसाठी सुंदर सुंदर कलेक्शन तुम्हाला ह्यांच्याकडे अगदी तुम्हाला पाहिजे तसं कस्टमाइज करून मिळेल. ओट्यांचे देखील किती सुंदर ऑप्शन ह्या ताईंनी इथे ठेवलेले आहेत, बघू शकताय. दोनशे साठ ते दोनशे नव्वदपर्यंत ह्या ओट्या आहेत, बघू शकाल. खूप छान, तुम्हाला जसं पाहिजे तसं तुम्ही ती ओटी घेऊ शकता.
तर मंडळी, माझी मैत्रीण दीपा लेले चेऊलकर जी आहे या साजिरीची सर्वे सर्वा ओनर, तर तिच्याशी आता मी गप्पा मारणार आहे आणि तुम्हाला तिच्या व्यवसायाची माहिती सांगणार आहे. हाय दीपा. हाय.
Hello, hi.
मला तू सांगशील का तुझ्याकडे काय काय व्हरायटी आहेत आणि काय म्हणजे एक स्पेशालिटी तुझ्या शॉपची काय आहे?
स्पेशालिटी म्हणशील तर अ, पैठणीपासून व्यवसाय सुरू केला.
अच्छा.
पण अ, माझ्याकडे अगदी प्रत्येक प्रांतात बनणाऱ्या साड्या आहेत. जसं की Chanderi, Maheshwari, linen, Gadwal, cotton Gadwal, silk Gadwal अशा प्रत्येक प्रकारच्या साड्या आहेत.
अरे वा, खूप छान. ही ही कुठली साडी आहे?
ही प्युअर paithani आहे, हँडलूम paithani आहे, पेस्टल शेडमध्ये आहे आणि हा त्याचा पदर आहे सुंदर बघशील तर.
अच्छा. ओके. अच्छा.
आणि हा back side of the pallu दाखवतेय मी ओरिजिनलिटी दाखवण्याकरता.
okay. हां, बॅक साइड. अच्छा.
सो ही पेस्टल शेडमध्ये आहे. त्याच्यानंतर ही जी आहे ही अ, मुनिया बॉर्डर paithani आहे.
ओके.
ही pure silk Muniya border handloom Paithani. ह्याच्यावरती तू बघशील तर मोर आहेत.
अरे वाव, मोर आहे.
हो.
हं. सुरेख अशी साडी आहे. पदर खूपच छान आहे.
हो हो. अ, खरं पैठणीची कमाल पदरातच असते.
हं. पदरातच आहे, खरंच आहे.
हा.
काय रेंजमध्ये आहेत साधारण?
अ, paithani आपल्याकडे साधारण चौदा हजारापासून पस्तीस हजाराच्या रेंजमध्ये आहे.
ओके.
त्यामध्ये नारळी बॉर्डर, त्याच्यानंतर मुनिया बॉर्डर असे सगळे वेगळे वेगळे प्रकार.
ओके. आणि आजकाल ती चंद्रकोर paithani आली आहे, ती आहे का?
अ, हो, ती पण आहे.
ओके.
ती सेमी सिल्कमध्ये आहे.
अच्छा.
त्याच्यामधली व्हरायटी जी आहे ही ती हो हो हो, त्यामध्येही आपल्याकडे रंग आहेतच.
ओके. पण आता लेटेस्ट हा ट्रेंड आहे ना? ओके. तर मंडळी बघू शकता, ही बघा चंद्रकोर paithani, जी आजकाल खूप अ, बऱ्याच अ, लोकांची चॉईस असते घेण्याकडे. हं, हे बघा, कलर खूप सुरेख आहे त्या ताईकडे.
आणि अजून काय कुठल्या कुठल्या साड्या आहेत?
अ, अजून अगदी म्हणजे सगळ्या प्रकारच्या साड्या म्हणजे हजार रुपयापासून मी आम्ही साड्या ठेवतो.
ओके.
पण आमच्या दुकानाची खास खासियत म्हणशील तर ही आहे, प्रत्येक साडी तुला वेगळी मिळेल आणि जेवढी पंधरा हजार वीस हजाराची साडी विकायला मजा येते की नाही, तेवढीच साडी साधी विकायला सुद्धा मजा येते आणि कस्टमरना, सख्यांना काहीतरी छान द्यायला आवडतं.
अच्छा. ओके. हा. अच्छा.
फॉर एक्झाम्पल, तू इथे बघशील, ही साधी irkal ची साडी आहे.
हे बघा.
त्याच्यावरती असा सुंदर पैठणीचा ब्लाऊज ठेवलाय आणि आम्ही असं सजेस्ट करतो की कुठली ज्वेलरी त्याच्यावरती तुम्ही घालू शकता.
वाव. वाव.
सो असे आम्ही
म्हणजे सगळ्या आपल्या सख्यांचं काम तू अजून सोपं केलेलं आहेस.
अगदी बरोबर, अगदी बरोबर.
हं.
ही पण एक सुंदर अ, चंदेरीमध्येच आहे.
वाव, हे पण छान आहे. आणि हे मला समथिंग काहीतरी वेगळं वाटतंय.
ही ऑर्गन्झामध्ये आहे. ही hand painted organza sari आहे.
wow, हे बघा, बघू शकते इतकी सुरेख दिसते क्लास. आणि हे बघा, ही पानं बघा, हँड पेंटेड, एकदम छान.
हे खास अ, हळदीसाठी हे ते अशा टाईपच्या साड्या आम्ही बनवून देतो.
म्हणजे तुझ्याकडे प्रत्येक सण समारंभासाठी युनिक असं कलेक्शन आहे.
लागणाऱ्या, हो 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 अगदी अगदी.
तर दीपा, तुझ्याकडे ह्या एवढ्या सुंदर सुंदर साड्या आहेत, मला सांगशील का?
हो, हे जे पॅटर्न तू इथे बघतेस ना, हे महेश्वरीमध्ये आहेत. सो महेश्वरीमध्ये आता नवरात्रीसाठी ग्रे रंग, तर रंगांप्रमाणे सुद्धा आम्ही साड्या अ, आहेत आमच्याकडे.
अच्छा.
त्यानंतर ह्या बाटिक आहेत. अ, त्यानंतर ह्या मोडाल सिल्कमध्ये आहेत, बँगलोर सिल्क आहे, अ, जॉर्जेटमध्ये sarees आहेत.
अच्छा.
सो असं प्रत्येक वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या आपल्याकडे साड्या आहेत.
अच्छा. खूप सुरेख असा कलेक्शन आहे या ताईकडे. हे बघा, जॉर्जेट मध्ये <clears throat> देखील बघा, खूप सुंदर असं कलेक्शन आहे विथ ब्लाऊज पीस. हे बघा, कॉन्ट्रास्ट ब्लाऊज दिलेला आहे. साधारण जॉर्जेटची रेंज काय जाते?
अ, साधारण एकोणीसशे पर्यंत पासून सुरू आहेत त्यामध्ये.
अच्छा, सुरुवात आहे.
हो.
ही ही देखील छान आहे. ही पण जॉर्जेट आहे का?
अ, हो, हे जॉर्जेट खडी प्रिंट साडी आहे ही.
ओके. अच्छा.
हा.
फेस्टिव्ह सीझन साठी जर तुम्हाला साड्या घ्यायच्या असतील तर ह्या दीपा ताईच्या साजिरी या शॉपमध्ये तुम्ही नक्की या. खूप असंख्य साड्यांचं कलेक्शन तुम्हाला मिळेल आणि ते सुद्धा अगदी हटके. मंडळी, साजिरीचे एक हॅप्पी कस्टमर मला इथे भेटले आहे आणि आता तिच्याशी मी संवाद साधते. हाय, नाव काय तुझं?
नमस्कार. हाय. सीता.
अच्छा, हाय सीता.
हाय.
हाय. तू इथून काय काय खरेदी करतेस?
मी साडी घेते, आ- साडी नेहमीच घेते, पण आज मी स्पेशली पैठणीचं ड्रेस मटेरियल घ्यायला आली आहे.
अच्छा, तुझा आजपर्यंतचा एक्सपिरियन्स काय आहे?
साड्या खूप छान असतात, रंग वगैरे पण जात नाहीत. मी सॅटर्डे क्लबला पण नेसून जाते मॅडमकडून, तर तिकडे पण सगळ्यांना आवडतात.
अरे वा, खूप छान. अच्छा, मग आज तू काय घ्यायला आलीस?
हो. आज मी पैठणीचं ड्रेस मटेरियल घ्यायला आली स्पेशली.
बघू.
ग्रीन कलरचं पैठणीचं ड्रेस मटेरियल आहे, मी आज इथून घेतलेलं आहे आणि ह्याच्यावर छानसा दुपट्टा पण आहे.
अरे वा, हे बघा, बघू शकते किती सुरेख असा हा पैठणीचा ड्रेस आहे.
मी तुम्हाला वेअर
साड्यांबरोबरच साजिरीमध्ये तुम्हाला सुंदर सुंदर असे ड्रेस मटेरियल देखील मिळणार आहेत.
आणि हा त्याच्यावर दुपट्टा आहे.
आणि हा बघा, क्लास असा हा दुपट्टा आहे, शिवल्यावर एकदम सुरेख दिसेल. हसत राहा आणि साजिरी संगे सजत राहा.
साजिरी म्हणजे सजत राहा. Thank you.
तर पैठणीच्या ड्रेस मटेरियलपासून वेगवेगळं ड्रेस मटेरियल इथे अगदी रिझनेबल रेट्समध्ये तुम्हाला मिळेल.
तर दीपा, आता सण येते तर सणांसाठी तुझ्याकडे काय कलेक्शन आहे?
हो बघ, रेडीच अगदी उभी आहे मी तुझ्यासाठी.
वाव
नव नवरात्रीचं कलेक्शन आहे.
वाव, हे बघा, बघू शकते.
अंबाबाई पदरावरती आम्ही अ, पदराच्या थोडस वरती घेतलेलं आहे आणि खाली जगदंब जगदंब असा तिचा गजर होताना दिसतोय तुम्हाला.
ओके, खूप सुरेख.
आणि टसल्स सुद्धा आम्ही छानपैकी सनफ्लावर, घुंगरू असे बनवलेले आहेत.
हे बघा, बघू शकते. आणि हे बघू दे, हे हे एकदम क्लास दिसतंय. वाव, खूप छान. मग ह्याच्याप्रमाणे तू ब्लाऊज वर देखील वर्क करून देतेस का?
हो हो, म्हणजे it is depend minimal. आता इकडे एवढं घेतल्यावर ब्लाऊज वरती थोडंसं आपण करतो.
ओके.
कोणी कोणाची रिक्वायरमेंट असते की पदरावरती कमी आणि ब्लाऊज वरती जास्त.
Okay.
So it is depend on the client's requirement आणि लाइकिंग.
अच्छा.
सो इथे ही पण एक आम्ही नवरात्रीसाठीच साडी केलेली आहे.
वाव, सुरेख,
ह्यावरती तुळजाभवानीच्या बांगड्या, शेवंतीचं फूल आणि ब्लाऊज वरती जगदंबेचा गजर आहे.
खूप सुरेख.
अ, ही थोडी कॉन्टेम्पररी बनवलेली आहे, नवरात्रीसाठीच आहे ही पण.
ओके. यंग क्राऊडसाठी.
हा, हे थोडस सॅटन सिल्क मध्ये आहे, फ्लोई मटेरियल आहे.
ओके. ओके. अच्छा.
आणि ही जी आहे, ही इथे तुम्ही जी बघ तू जी बघते ती चैत्रांगण आहे.
चैत्रांगण ना? सुरेख आहे. श्रावण मध्ये ते म्हणजे खूप मोस्टली सेल झाला असेल.
चैत्रामध्ये हे आपल्याला लागतं, हा, गुढीपाडव्याच्या वेळेला.
ओके, ते श्रावणामध्ये. हो. ओके, खूप छान.
आणि ही एक आपट्याच्या पानांचं अजून आमच्याकडे काम चालू आहे.
वाव, हे तर अगदी एकदम अनकॉमन साडी आहे हे.
हा, सो म्हणजे खणाची साडी आहे.
आणि त्याला हे असं मस्त, हे बघा, सुरेख अशी आपट्याची पानं.
आणि हो,
अगदी तो तुझं क्रिएटिव्ह माइंड आहे आणि खूप खरंच खूप छान, अगदी अमेझिंग असं कलेक्शन आहे.
thank you. <laughs>
मला तरी ह्या दीपाताईच्या साड्या खूप आवडलेल्या आहेत साजिरी मधल्या. तर मैत्रिणींनो, तुम्ही कधी येताय हिच्या दुकानातल्या साड्या घ्यायला?
वाट बघतीये.
नक्की या. आणि कस्टमाइज देखील करून मिळतात. हा, तुम्हाला साड्याही कस्टमाइज करून मिळतील आणि ब्लाऊज देखील.
नक्की नक्की. हो हो,
आणि विशेष म्हणजे त्या साड्यांवर आकर्षक ज्वेलरी जे काही आहे तेही सजेस्ट करणार.
नक्की.
फेस्टिव्ह सीझनसाठी तुम्हाला पाहिजे तशी डिझायनर साडी, designer Blouse करून मिळेल. तसंच आत्ता खास नवरात्रीनिमित्त नऊ कलरच्या साड्या यांच्याकडे आहेत. ओटीसुद्धा मिळते. खण आहे, हळद, कुंकू, तांदूळ, सुपारी आणि देवीसाठी फूल किंवा वेणी. पहिल्या दिवशी पिवळा रंग, दुसऱ्या दिवशी ग्रीन, त्याच्यानंतर ग्रे, त्याच्यानंतर ऑरेंज.
White, red, navy blue, pink आणि जांभळा. ओट्यांमध्ये अनेक ऑप्शन्स आहेत. दोनशे साठ आणि दोनशे नव्वदपर्यंत ह्या ओट्या तुम्हाला मिळतील.
तर दीपा, आता तू सख्यांसाठी तर दाखवलंस, आता माझ्या भावांसाठी काय काय कलेक्शन आहे?
ओके. सो बेसिकली हे सगळं सणांच्या रिलेटेडच आहे किंवा सण आणि समारंभ आपण म्हणू शकतो.
ओके.
सो ह्यामध्ये हे पैठणीची सोवळं म्हणजे धोतर, उपरणं, पैठणीच्या टोप्या हे असं सगळं सुद्धा आपल्याकडे अ, मिळतं.
वाव,
म्हणजे हे कॉटनमध्ये आहेत, हे सेमी सिल्कमध्ये आहेत, हे सिल्कमध्ये आहेत.
अवेलेबल आहे. ओके.
सो अगदी अशा छान लग्नासाठी किंवा अशा टोप्या, सोवळी असं पण आमच्याकडे मिळतात.
हम्म. खूप छान आहे. पैठणीच्या टोप्या खूप सुरेख आहेत.
हो.
हे उपरणं, उपरणं आणि वर हे ना, हो, सोवळं, मग ते शिवून मिळतं का?
अ, हां, वरती उपरणं आणि खाली सोवळं म्हणजे धोतर. हां. हां, तुम्ही माप आणून दिलं तर आम्ही शिवूनही देतो.
तर शिवून म्हणजे कस्टमाइज करून मिळतं.
करून मिळतं. हो, हो.
ओके. खूप सुरेख आहे कलेक्शन ह्या ताईकडे, बघू शकताय. तर पूर्ण फॅमिलीची खरेदी एकाच दुकानातून होऊ शकेल.
नक्की, नक्की.
हो की नाही?
<chuckles>
दीपा, तुझ्याकडे असलेल्या साड्यांविषयी तू खूप छान इन्फॉर्मेशन माझ्या व्ह्युअर्सना दिली, त्याच्यासाठी तुझे खूप खूप धन्यवाद आणि तुझ्या या बिझनेससाठी खूप खूप शुभेच्छा.
Thank you. हसत रहा, साजिरी संगे सजत रहा.
वाव, खूप छान. मंडळी, आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. आवडला असेल तर एक लाईक करा, एक छानशी कमेंट करा आणि सुंदर सुंदर साड्या जर तुम्हाला घ्यायच्या असेल तर या साजिरीमध्ये नक्की या. अगदी तुम्ही खुश होऊन जाल. साजिरीची टॅगलाईनच आहे, हसत रहा साजिरी संगे सजत रहा. तर मस्त मस्त सजण्यासाठी साजिरीमध्ये नक्कीच या.
खण आहे.
बाय बाय, लवकरच भेटूया अशाच एका छान व्हिडिओ सहित.